Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं यंदा पुण्यातील दहीहंडी उत्सवाला वेगळंच रूप लाभलंय. पारंपरिक दहीहंडीऐवजी सायकल दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. ही अनोखी दहीहंडी येथे सोशल वेलफेअर फाउंडेशन आणि इंद्राणी बालन फाउंडेशन यांच्या वतीनं शुक्रवार पेठेतील जयदेव फॅशन पंचमुखी मारुती मंदिराजवळ बालगोपाळांच्या हस्ते फोडण्यात येणार आहे. या अभिनव दहीहंडीमध्ये तब्बल 200 सायकलींचा समावेश असून दहीहंडी फोडल्यानंतर 100 सायकली अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना आणि 100 सायकली शहरातील मध्यवस्तीतील गरजू विद्यार्थ्यांना भेट म्हणून देण्यात येणार आहे. उत्सवाची सुरुवात पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात झाली असून पुण्यात सकाळपासूनच दहीहंडीचा जल्लोष पाहायला मिळतोय. बालगोपाळांच्या हशा टाळ्यांनी आणि सायकल दहीहंडीच्या नव्या संकल्पनेमुळे पुण्याचा दहीहंडी उत्सव यंदा खास ठरणार आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.